आणि हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, ज्या स्वातंत्र्यवीरांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, या सर्व देशभक्त आणि स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो. हे स्वातंत्र्य आपल्याला ज्यांच्यामुळे मिळालं त्यांच्या ऋणातून आपण कधीही उतराई होऊ शकत नाही. कालच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामधले 2 इन्स्टॉलमेंट आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ लागले. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा, मनापासून सगळ्यांचं अभिनंदन. आणि हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, ज्या स्वातंत्र्यवीरांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, या सर्व देशभक्त आणि स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो आणि सर्व जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा हा 15 ऑगस्ट हा महाराष्ट्र आणि संपूर्ण देशभरासाठी, नागरिकांसाठी अतिशय एक मोठा आनंदाचा आणि विजयाचा आणि महोत्सवाचा दिवस आहे. खरं म्हणजे हे स्वातंत्र्य आपल्याला ज्यांच्यामुळे मिळालं त्यांच्या ऋणातून आपण कधीही उतराई होऊ शकत नाही. आणि म्हणून मी आपल्या देशातल्याच नाही, जगभरातल्या भारतीयांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि हा स्वातंत्र्य दिन आपल्या देशभरात उल्हासात, जल्लोषात, मोठ्या उत्साहात आपण साजरे करतोय. आणि त्याचबरोबर 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हा आपण हर घर तिरंगा हे अभियान देखील राबवतोय. गावागावामध्ये, घराघरामध्ये हर घर तिरंगा आपला पोहोचला आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये देशभक्तीची, राष्ट्रभक्तीची भावना जागृत झालेली आहे. 3 वर्षापूर्वी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी ही हर घर तिरंगाची अभियानाची संकल्पना राबवली आणि बघता बघता एक चळवळ निर्माण झाली. देशवासियांमध्ये एक मोठं चैतन्य निर्माण झालं देशाप्रती एक आदर, सन्मान, एक प्रत्येकाची भावना या कार्यक्रमातून दिसून आली. 9 ऑगस्टला देखील क्रांती दिनाच्या निमित्ताने क्रांती मैदानामध्ये हर घर तिरंगाची सुरुवात झाली आणि आज 15 ऑगस्ट, आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. कालच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामधले 2 इन्स्टॉलमेंट आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ लागले. कारण आम्ही निर्णय घेतल्यानंतर सांगितलं होतं की रक्षाबंधनाच्या अगोदर सर्व आमच्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील, त्याप्रमाणे सुरुवात झाली आहे. 17 तारखेला मोठा कार्यक्रम आहे, त्यामध्ये आमच्या करोडो बहिणींच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना यांचेही काल आम्ही काही शेकडो हजारो लोकांना नियुक्तीपत्र दिली आणि त्यांनाही ते जे काही इंटर्नशिप आहे आणि प्रशिक्षण भत्ता जो आहे राज्य सरकारच्या माध्यमातून देय आहे त्याची देखील सुरुवात झाली. या चांगल्या गोष्टींना सुरुवात झालेली आहे आणि म्हणून तमाम मी जनतेला पुन्हा एकदा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो.